नमस्कार. सध्या वाशिम शहराच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये मी आलेले आहे. नगर परिषद 2025 ची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीने तयारी सुद्धा त्यांची सुरू आहे. तर सध्या माझ्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 3च्या शिवसेनाच्या अधिकृत उमेदवार सौ यशोदाताई रविंद्र डुबे पाटील. त्यांची तयारी सध्या कशी सुरू आहे आणि निवडणूक जिंकल्यानंतर त्यांच्या कामाचा अजेंडा काय असणार आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडून. ताई, नमस्कार.
नमस्कार.
ताई, आता ही 2025 ची तुम्ही निवडणूक लढवित आहात.
हा.
नेमके काय काय मुद्दे तुमच्या लक्षात आहेत की का बरं ही निवडणूक तुम्ही लढवू पाहत आहात?
यामध्ये भरपूर असे प्रॉब्लेम आहेत. पाणी पुरवठा व्यवस्थित नाही आहे. पुन्हा आमच्या IDP मधले लीजचा प्रॉब्लेम आहे, ते आम्ही व्यवस्थित करू, सुरक्षित करू. वरती शिंदे सरांकडे त्यांची कंप्लेंट करू आणि लीजचा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू. याच्यासाठी जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करू. त्याच्यामुळे आम्ही ही निवडणूक लढवणार आहे.
ताई, जसं आता रस्ते, नाली, पाणी ह्या तर समस्या आहेतच, काही विषयच नाही. पण एक स्त्री म्हणून बाकीच्या स्त्रियांसाठी तुम्ही काय करू इच्छिता?
स्त्रियांसाठी म्हणजे स्त्री आता सुरक्षित नाहीये. त्यांच्यासाठी आपण व्यवस्थित कॅमेरे वगैरे लावू, चेक करू. कारण की छोट्या छोट्या मुली पण आता सुरक्षित नाहीयेत. त्यांच्यावर अनेक प्रकारचे हे अत्याचार होत आहेत. ते आपण कॅमेरे जर लावले सर्व रस्त्यावरती तर आपल्याला लगेच लक्षात येईल, म्हणजे कोण आहे तो, काय आहे, आपण त्यांना बघू शकतो कॅमेऱ्यामध्ये.
अगदी बरोबर.
हा, तर आपण रस्त्यावर कॅमेरे सुद्धा लावू शकतो.
बरं, स्त्रियांसोबतच तुम्ही लहान मुलांसाठी आणि तरुणांसाठी काय करू इच्छिता?
तरुणांसाठी म्हणजे आपण छोट्या छोट्या मुलांसाठी पण गार्डनची व्यवस्था करू. तिथे खेळणे नाही तर खेळण्याची व्यवस्था करू. नंतर स्वच्छतेचे, साफसफाई नाही इथे, आपण स्वच्छता करू, साफसफाई करू.
बरं, सध्याच्या काळामध्ये तुम्हाला नेमके काय समस्या तुमच्या प्रभागामध्ये दिसून येत आहेत?
आमच्या प्रभागामध्ये म्हणजे लाईटची व्यवस्था नाही व्यवस्थित, आणखीन घाणीचं साम्राज्य, ते आपण व्यवस्थित करू शकतो. लाईट, रस्ते, मुलांसाठी छोटे छोटे स्पार्क करू शकतो आपण.
अगदी बरोबर.
हा, आणि काही कुठे मंदिराची व्यवस्था नसते, तिथे आपण मंदिर, सभागृह पण आपण भावनाताईकडं माहिती देऊन करून घेऊ शकतो त्यांच्याकडून आपण.
ताई, आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर प्रेक्षकांनो, हे होते प्रभाग क्रमांक 3च्या सौ यशोदाताई डुबे पाटील. अशाच काही खास मुलाखतीसह मी तुम्हाला परत भेटणार आहे. तोपर्यंत नमस्कार. ताई, सामाजिक सलोख्याबद्दल आपलं काय मत आहे, काय सांगाल तुम्ही?
सामाजिक सलोखा म्हणजे वाशिम हे आमचं विविध जाती धर्मांनी विविधतेने नटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आणखी सामाजिक सलोखा राखण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
अगदी बरोबर. आता सध्या मला तुम्ही सांगाल की आता तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये फिरत आहात, तर जनतेतून तुम्हाला एक कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
हो. जनतेतून आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळत आहे. ते म्हणत आहे तुम्ही म्हणजे या निवडणुकी लढवत आहे ते खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आम्ही असंच पुढे पण काम करणार. त्यांचा आमच्यावर खूप विश्वास आहे, लोकांचा खूप विश्वास आहे आमच्यावर की हे समोर काहीतरी कार्य करतील आणि आम्ही ते करणारच.
बरं, जर जनतेने जर तुम्हाला निवडून दिलं तर त्यांच्या विश्वासाला तुम्ही पात्र ठरणार का?
हो, नक्कीच पात्र ठरणार आम्ही.
बरं, आता हीच जनता, ह्याच प्रभागातील रहिवासी जे आहेत ते तुम्हाला बघत आहेत आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून.
हो.
तर येणाऱ्या 2 तारखेला ह्या नागरिकांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे, त्यांना काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी सो यशोदाताई रविंद्र डुबे पाटील आणि माझ्यासोबत आहे सुखदेव भाऊ राजगुरू. यांना तुम्ही, आम्ही शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहोत. आमची निशाणी आहे धनुष्यबाण आणि 4 नंबरवरील बटन दाबून आम्हा दोघांनाही प्रचंड बहुमताने तुम्ही विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर प्रेक्षकांनो, हे होते प्रभाग क्रमांक 3च्या सौ यशोदाताई डुबे पाटील. अशाच काही खास मुलाखतीसह मी तुम्हाला परत भेटणार आहे. तोपर्यंत नमस्कार.